खऱ्या अर्थानं महामानवानं एवढं अपार कष्ट घेतलेलं आहे आणि अठरा अठरा वीस वीस तास महामानवानं अभ्यास केलेला आहे, उपाशी राहिलेले आहेत, पावाच्या तुकड्यावर अभ्यास केलेला आहे. चार चार मुलं मातीत गाडलेली, ते जे जन्मलेलं बाळ आहे त्या बाळाला सुद्धा बघितलं नाही आणि तेव्हा कुठे हे सगळं वैभव प्राप्त झालेलं आहे. आणि एवढं मोठं नाव झालेलं आहे की आज जगामध्ये बाबासाहेबांचं नाव आज जगामध्ये आहे. बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते आंतरराष्ट्रीय लेवलचं संविधान आहे आणि बाबासाहेबांनी एवढं अतोनात कष्ट घेतले म्हणून आम्ही सगळेजण हे वास्तव जीवन जगत असताना सगळे नाच गाणे काय चाललंय ते गोंधळ त्यांची त्यांनाच कळेना झालं. बाबासाहेब असते तर बाबासाहेबांनी ह्या लोकांना काय केलं असतं आपल्या लक्षात येईल का? बाबासाहेब जर असते तर बाबासाहेबांनी यांना एकेकाला बदलून काढलं असतं. आ तुम्ही नाच गाणे करायचं बाबासाहेबांना डोक्यामध्ये घेतलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे, बाबासाहेबांच्या विचारधारेवर चाललं पाहिजे. बाबासाहेबांनी धम्म दिलेला आहे, त्या धम्माप्रमाणे वर्तन करणं गरजेचं आहे, पंचशिलाचं आचरण करणं महत्त्वाचं आहे आणि ते धम्माप्रमाणे जीवन व्यतीत करणं गरजेचं आहे. इथं ह्यांना कळे नाही तर आवारात आले तरी नाचतायत, गाणी कुठली लावले ते त्यांना कळेना झाले. काय हे करायचं? बारा वाजले बरोबर तर वंदना घ्यायची सोडून नुसते गाणे गाणे, नुसतं सेल्फी काढा, फोटो काढा, फॉरवर्ड करा, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप स्टेटस याच्यामध्ये जमाना वाहत चाललेला आहे सगळा. असं न करता एकतर बाबासाहेबांनी सांगितलं शिकवा, आपण म्हणतो शिका, तर शिकवा म्हटलेलं आहे बाबासाहेबांनी, शिकवा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष आपल्याला आता तर संघर्ष आता करावाच लागणार आहे, कारण शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे, शाळेचं खाजगीकरण झालेलं आहे, मनुस्मृती येऊ घातलेली आहे आणि आलेली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. महाबोधी विहाराबाबतीत जर प्रश्न आहे, महाबोधी विहार अजूनही आपल्या ताब्यात आलेलं नाही, त्यासाठी इथं आंदोलनं, उपोषणं आणि जो काही आताचा जो विशेष संरक्षण महाराष्ट्र कायदा तो दोन हजार चोवीसचा हा जर पारित केला तर ते आम्हाला बोलून पण देणार नाहीत. एवढा पण अधिकार आम्हाला ठेवलेला नाही आहे की आम्हाला आमच्या ज्या काही याचिका दाखल करायच्या असतील, आम्हाला जर सरकारच्या विरोधामध्ये काही आंदोलनं करायची असतील किंवा सरकारच्या विरोधामध्ये काही टीका टिप्पणी करायची असेल तर तो सुद्धा अधिकार काढून घेण्यात येत आहे. म्हणजे स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाली, बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्याला सुद्धा त्याचा सुद्धा अमृत महोत्सव केला आपण, आणि तरी पण आपण हे बघत असताना देशातल्या शेवटच्या गावापर्यंत दळणवळणाची साधनं नाहीत, शेवटच्या गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत ज्या काही सेवा सुविधा किंवा त्याच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या भागवल्या जात नाहीत, किंवा शेवटच्या गावातल्या शेवटच्या मुलापर्यंत त्याला शिक्षण आणि ज्या त्या पद्धतीनं अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण दिलं जातं त्याप्रमाणे दिलं जात नाही. खूप वाईट परिस्थिती आहे. तर सगळ्यांनी बाबासाहेबांना डोक्यात घेणं गरजेचं आहे, प्रबोधन करणं गरजेचं, नाच गाणं करून चालणार नाही.